सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
माळशेज महामार्ग क्रमांक 61 वरील मोरोशी येथील मोरे हॉटेलसमोर चालक दिनानिमित्त ST चालक, दूधवाहक, तरकारी भाजीपाला वाहक तसेच इतर वाहन चालक व सहप्रवासी यांना पुष्पगुच्छ व पाण्याची बॉटल देऊन त्यांना शुभेच्छा देऊन आभार व्यक्त केले. वाहन चालक दिनानिमित्त वाहन चालवताना पाळावयाचे नियम तसेच महामार्गावरील अपघात कमी करण्याच्या दृष्टिकोनातून वाहतूक नियम याबाबत प्रबोधन जनजागृती करण्यात आली. सदर कार्यक्रमास अनेक वाहन चालक मालक उपस्थित होते. तसेच दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतीच्या अनुषंगाने आपले वाहनांवरील प्रलंबित दंड भरण्याबाबत आवाहन केले व मद्यप्राशन करून वाहन चालवू नये, मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा वापर करावा. त्याचप्रमाणे महामार्गालगत असलेल्या जनमानसातून मृत्युंजय दूध योजना राबवण्यात येत असून त्याचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल विस्पुते व त्यांची टीम उपस्थित होती.
गौरव आणि त्यांच्या कामाचं त्यांना हे आयुष्यभर असंच पुढे करत राहतील याबद्दल त्यांना आपण शुभेच्छा देतोय. दुसरी गोष्ट, वाहतूक नियमांच्या बाबत सांगायला झालं तर मी नेहमी सांगत असतो, पद, पैसा आणि प्रतिष्ठा कधी कामाला येत नाही जोपर्यंत तुम्ही वाहतुकीचे नियम पाळणार नाही. नीट जरा सगळे मॅनेज करा. वाहतुकीचे नियम पाळणार नाही तर तोपर्यंत तुमचं पद, पैसा आणि प्रतिष्ठा काही कामाची नाही. मी तुम्हाला उदाहरण देईन. पैसा, सायरस मिस्त्री, टाटाचे वारीसदार, जवळजवळ साधारणतः अंदाजे 70 कोटीचे मालक, फक्त सीटबेल्ट न लावल्यामुळे मुंबई अहमदाबाद हायवेवर चारोटीजवळ असणाऱ्या एका पुलाच्या इथे ऍक्सिडेंट झाल्यानंतर ते मयत झाले. का तर त्यांनी मागे बसले होते, सीटबेल्ट लावला नाही. जवळजवळ 2.5-3 कोटीच्या वर गाडी असेल, पण मागे बसल्यानंतर सीटबेल्ट न लावल्यामुळे जोरात ऍक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये गाडीला डॅमेज कमी झालं, पण आतला माणूस मेला, ते अपघातामध्ये गेले. तर ही खूप दुर्दैवाची बाब आहे. वाहतुकीची नियम, पैसा आला का कामाला? अजिबात नाही. मग पैसा कामाला येतो का? नाही. पदसाठी उदाहरण देईल, विनायक मेटे. विनायक मेटे पद भेटणार होतं, बरोबर ना? निवडणुकीत निवडून आले आणि रात्रीच्या वेळेस आपलं नवी मुंबई वाशी साईडला तिकडनं त्या साईडने येत असताना अपघातामध्ये लेन हे केलं नाही आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी पाळली नाही की स्पीड ओव्हर व्हायलेशन झाल्यामुळे त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्या ठिकाणी ते मेले. म्हणजे पद होतं तरी नाही. आणि दुसरं उदाहरण देईल गोपीनाथ मुंडे सरांचं. प्रतिष्ठा, पद, पैसा सगळं होतं, परंतु अपघाताच्या वाहतुकीच्या नियमाचं पालन केलं नाही. आपण असू दे किंवा दुसऱ्यांनी नाही, जर केलं नाही तर ते कुठंही कामाला येत नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, पद, पैसा, प्रतिष्ठा जर तुमच्याकडे असेल आणि ती जर व्यवस्थित जर तुम्हाला जगायची असेल, व्यवस्थित करायची असेल तर वाहतूक नियमाचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टीला चुका करतो आणि त्या चुक्याचा आपल्याला भोगावं लागतं. जर एखाद्याच्या घरामध्ये एक अपघात झाला आणि त्याच्यामध्ये तो जर गेला तर ते कुटुंब जवळजवळ 10 वर्ष मागे येतं. आर्थिक बाबीत सगळ्या बाबतीत जर कर्ता पुरुष असेल तर पूर्ण कुटुंब एकदम खचून जातं. ती जी उणीव असते ती कुठंही भरून निघत नाही. फक्त आणि फक्त काय, तुम्ही वाहतूक नियमांचं पालन न केल्यामुळे. डिसिप्लिन म्हणजे काय, खूप मोठे आहे का वाहतूक नियम? इझी आहे. आत्ता जर तुमच्याकडचे बरेच जण हेल्मेट विषयी किती गहन आहे. तुम्हाला जर मी 2023चा डाटा जर सांगितला, 2022 ते 23 सर्वे झाला होता, तर त्या ह्याच्यामध्ये फक्त नॅशनल हायवेवरती टोटल वर्षाला 4.5 लाख ऍक्सिडेंट झाले. 4.5 लाख ऍक्सिडेंट मध्ये 1.5 लाख लोक मेली वर्षाला. 1.5 लाख म्हणजे आकडा बघा, विचार करा. आपला आता आपण ज्या ठिकाणी उभं आहोत त्या गावची लोकसंख्या किती आहे? किती आहे? जास्तीत जास्त 2000 3000. तर तुम्ही विचार करा, अशी गावं एका वर्षामध्ये किती उद्ध्वस्त होतात, किती भयावह चित्र आहे. फक्त आणि फक्त वाहतूक नियमांचं पालन केलं नाही. मगाशी तुम्हाला हेल्मेटचं उदाहरण दिलं. हेल्मेट नसेल तर काय होतं? त्या हेल्मेट नसल्यामुळे अपघात झाला तर पहिला अपघात डोक्याला मार लागतो आणि डोक्याला मार लागल्यामुळे माणूस मयत होतो. अपघातामध्ये जर हेल्मेट असेल तर बरेच उदाहरण आहे हेल्मेट असणं. तुम्हाला एक उदाहरण देईल, माझ्या ऐकण्यामध्ये आहे, मुंबई नाशिक लेनवरती असंच नवरा बायकोचं जोडपं चाललं होतं. जोडपं चालत असताना हेल्मेट होतं, बायकोकडे दिलं होतं. म्हणजे आपण बघा किती निष्काळजीपणाने वापरतो. जर ते जर गाडी जर व्यवस्थित जेव्हा सुरू केली तेव्हा जर हेल्मेट घातलं असतं तर पुढचा इन्सिडेंट झाला नसेल. तुम्हाला वाटतं बहुतेक माहिती असावा हा किस्सा, बऱ्याच लोकांना माहिती आहे. तर पुढे काहीतरी नाकाबंदी चालू होती, ट्रॅफिकवाला का कोण पोलीसवाले बघितले, खाकीवाले सगळे बघितले. बायकोला सांगतोय, बायकोच्या हातात हे दिलेलं आहे, एका साईडने बसली होती बायको आणि हा चालवत होता. अरे रे ते पुढे हे आहे, लवकर लवकर हेल्मेट घाल, हेल्मेट घाल. तिने घेतलं आणि हेल्मेट टाकलं आणि उलटं टाकलं. उलटं टाकल्याने काय झालं, ते सरळ गेलं आतमध्ये. आणि ते बघा शेवटी डोकं वाचलं पण पूर्ण शरीर आतमध्ये गेलं आणि त्याच्यामुळे त्यांची डेथ झाली.
न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, Aaj 24 Taas, माळशेज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.